अमेरिकेत व्हाईट हाऊसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यात विविध मुद्द्यांवर द्विपक्षीय आणि धोरणात्मक सहकार्यावर चर्चा बेकायदा स्थलांतर रोखण्याच्या दृष्टीनं मानवी तस्करीची व्यवस्था समूळ नष्ट करण्याचा भारताचा निर्धार या लढ्यामध्ये अमेरिका भारताला संपूर्ण सहकार्य करेल पंतप्रधान मोदी यांनी व्यक्त केला विश्वास तहबूर राहण्याचं भारतात प्रत्यार्पण करण्याचा निर्णय घेतल्याबद्दल मोदी यांनी मानले ट्रम्प यांचे आभार दहशतवादाविरुद्धच्या लढ्यात दोन्ही देश एकत्र असल्याचा उभय नेत्यांचा पुनरुच्चार भारत आणि अमेरिकेदरम्यानचा व्यापार दोन हजार तीसपर्यंत पर्यंत दुप्पट करत पाचशे अब्ज डॉलर्सपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट अमेरिकेकडून भारताला एफ थर्टी फाय स्टिल्थ लढाऊ विमानं पुरवण्याच्या कराराची घोषणा भारत आणि अमेरिका यांच्या उर्जेबाबत महत्वाचा करार अमेरिका भारतासाठी तेल आणि नैसर्गिक वायूचा आघाडीचा पुरवठादार बनेल ट्रम्प यांनी व्यक्त केला विश्वास अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मायकल बॉल्स आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात सर्वसमावेशक जागतिक धोरणात्मक सहकार्य दृढ करण्यावर चर्चा एलॉन मस्क यांनीही घेतली मोदी यांची भेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अमेरिका दौरा ठरला महत्त्वपूर्ण आणि अत्यंत फलदायी फ्रान्स आणि अमेरिकेच्या यशस्वी दौऱ्यानंतर पंतप्रधान मायदेशी रवाना संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या टप्प्यात लोकसभेत एकशे बारा टक्के कामकाज झाल्याची ओम बिर्ला यांची माहिती वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत मांडलेल्या प्राप्तीकर विधेयकात कर प्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठीच्या तरतुदींचा समावेश परीक्षा पे चर्चाच्या आजच्या भागात संतुलित पोषण आणि निरोगी जीवनशैली या विषयावर पोषण तज्ज्ञांकडून विद्यार्थ्यांना आहाराबाबत मार्गदर्शन उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचा आज होणारा समारोप चौपन्न सुवर्णपदकांसह महाराष्ट्राच्या खात्यात एकशे अठ्ठ्याण्णव पदक तालिकेत दुसरं स्थान कायम